नमस्कार शेतकरी बंधूंनो, नमो शेतकरी योजना आणि PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याची वाट पाहत होतो आपण. त्यासाठी आता महत्त्वाची बातमी आहे. केव्हा हप्ते भेटणार, काय आहे सरकारची नवीन नियमावली, पाहूयात याबद्दल या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता कधी जमा होणार याविषयी चर्चा शेतकऱ्यांमध्ये आहे. कारण सध्या अनेक भागात पावसाने ओढ दिली आहे, तर काही ठिकाणी पेरण्या झाल्या, तर काही ठिकाणी पेरण्या हे रखडलेल्या आहेत. काही पट्ट्यात दुबार पेरणीचे संकट उभं राहिल्यामुळे अशा वेळी निदान 2000 रुपये काय मिळेनात, पण शेतकरी आता हे पेरणीची आणि काही भागात खतापाण्यासाठी वाट पाहत आहेत. तर PM किसान योजनेचा हप्ता जून महिन्याच्या अखेरीसच मिळण्याची शक्यता होती, पण अजूनही मिळालेला नाही. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 11 जुलै रोजी बिहार दौऱ्यावर जाणार आहेत. मोतीहारी इथे त्यांची सभा होणार आहे. त्याचवेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी योग्य ते आपले पैशाचे बटन दाबून शेतकऱ्यांच्या खात्यात डिजिटल पद्धतीने पैसे होण्याची शक्यता आहे. यामुळे येत्या 11 जुलै रोजी PM किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचे हे दोन्ही हप्ते मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. पण त्याचबरोबर आता PM किसान योजनेअंतर्गत नवीन नियमावली जाहीर करण्यात आलेली आहे की एकाच कुटुंबातील पती, पत्नी किंवा मुलगा किंवा मुलगी लाभ घेत असेल तर आता सगळ्यांना लाभ न मिळता फक्त एकट्यालाच लाभ मिळणार आहे. PM किसान योजनेबाबत केंद्र सरकारची ही नवीन नियमावली असून सर्व शेतकऱ्यांनी योजना ही अंमलात आणावी. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.